अरे साय जमली आहे फ्रीजमध्ये, तूप करून गेलं पाहिजे गावाला जाण्याआधी. इतकं प्लॅनिंग करावं तरी काही ना काही भाजीपाला उरतोच शेवटी. देते आता कुणाला तरी.
ओ इस्त्रीवाले दादा, माझ्या गावाला जाण्याची वेळ आली. तुम्हाला मी बोलली होती कालच जाणार आहे, तरी तुम्ही अजून कपडे नाही आणून दिले. हा सगळे लोक असेच बोलता, पण तुम्ही ऐकतात कुठे मग? नाही, आत्ताच आत्ता तुम्ही कपडे आणून द्या तर बरं. दूधवाले दादा, उद्यापासून दूध बंद आहे बरं. हं, आली की फोन करते मी, लक्षात ठेवा हां. दाराबाहेर पनीर होईल नाही तर दुधाचं. हॅलो अमृता, मी गावाला जाते, माझ्या झाडांना पाणी टाकशील का थोडे दिवस? ओ, तू पण गावाला जाते उद्या? काही हरकत नाही, सारिकाला सांगते मी. हॅलो सारिका, अगं माझ्या झाडांना पाणी टाकशील का थोडे दिवस? तू कालच गावाला गेली आहे, सांगून पण नाही गेली.
सगळ्या कुंड्या आता घरातच ठेवून घेते, जितक्या वाचतील तितक्या. सासरी नेसण्यासाठी साड्या, दागिने सगळं घेतलं गेलं. माहेरी घालण्यासाठी सगळे ड्रेस कानातले घेतले गेले. काही जुने कपडे न्यायचे होते तेही भरले गेले. आणखी काही गोष्टी न्यायच्या होत्या त्याही पॅक केल्या गेल्या. ह्या मुलांच्या कॅप घेऊन घेते, उन्हात भटकतात.
या देविकाचा डबा आणि त्या आमऱ्या वहिनींचं कटोरं माझ्याकडे आता काय घालून, हा तो चिवडा केलाय तोच घालून देते. गावाला जाण्याआधी त्यांच्या वस्तू दिलेल्या बरं. पिठाचा अंदाज बरोबर निघाला, बरोबर गावाला जायच्या वेळेस संपलं. देते टाकून आता खिचडी. आता तर कामवाल्या ताई पण येणार नाही, मलाच पटापट भांडे घासून घ्यावे लागतील. आजच्या दिवस डिस्पोजेबलमध्ये जेवा म्हटलं तर ऐकलं नाही, पटापट मीच घासते. मुलांनो, पाण्याच्या बॉटल तरी भरा रे. अहो मी काय म्हणते, ते थोडंसं दूध उरलंय ते मी ओतून घेते घशात, आणि ते थोडंसं ताक आहे ते तुम्ही पिऊन घ्या ना. कुठे आता वाया घालायचं आणि कोणाला देता पण येणार नाही ते आता.
सगळ्या खिडक्या बंद करायला सांगितल्या होत्या या लोकांना, ही खिडकी लावलीच नाहीये. अरे देवा, माझ्या टिकल्या बांगड्या सगळ्या बरोबर घेतल्या ना? हा, सगळे लाईट्स वगैरे बंद केले असतील ना? मी स्वतः चेक करते, काही भरोसा नाही यांचा. बाथरूमचा लाईट सुरूच होता. अरे गॅसचं बटन बंद केलंय की नाही मी? हां केलंय. अरे देवा, हे चहाचे कप आणि ताकाचा ग्लास राहिलाच का?
अगं आटोप ना, किती वेळ?
हो आली.
काय चिकट लागतंय पायाला, ताक सांडलं वाटतं. आईंनी रद्दी आणि चांगला कॅरी बॅग आणायला सांगितल्या होत्या, त्या घेऊन घेते. मलाही उलटी करायला बॅग लागली तर. अरे मागच्या वेळी पप्पा इथे आले होते तेव्हा त्यांचं शर्ट इथे विसरले होते, ते घ्यायचं राहिलंच की. आता हे शर्ट कुठे ॲडजस्ट करू मी? अरे दोरीवरचे कपडे पण काढायचे राहिलेच की. आणि तो लाडूचा डबा तर विसरलेच मी.
ए चल, तुम्हा बायकांचं संपतच नाही.
हो आले, लिफ्ट बोलवा तुम्ही.
मुलांच्या खाऊच्या बॅगेत ठेवते हा डबा. अरे कचरा बाहेर ठेवायचा राहिलाय की. सगळ्यांचे गिफ्ट पण घेतले ना, चेक करते. हां घेतलेत. ही एक्स्ट्राची चाबी वैशालीकडे ठेवून जाते. तसं तर सगळं घेतलंच आहे मी, आता जे सुटलं ते सुटलं. See you soon my sweet home.